CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
ईव्हीएम मशीनद्वारे मतदानाविषयी निवडणूक आयोगाकडे तक्रार करणार. याबाबत पुरोगामी सरपंच संघटनेचे अध्यक्ष तथा नायगाव विधानसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार डॉक्टर मुकुंदराव पाटील बेलकर यांनी पत्रकारांना दिलेली मुलाखत. CT India News साठी कार्यकारी संपादक संदीप पांचाळ, पुणे.
त्यांच्या शेतीमालाला भाव नाही, तरीही इथं महायुतीचा दणदणीत विजय झालेला आहे. तर शेतकऱ्याविषयी आपले मत?
शेतकऱ्याविषयी माझं मत असं आहे, पुरोगामी सरपंच संघटनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांचा मोटार विद्युत पंप जो आहे त्याने फ्री शासनाने केलं पाहिजे आणि शेतकऱ्यांच्या सोयाबीनला कमीत कमी 8,000 भाव दिला पाहिजे आणि कापसाला 11,000 भाव दिला पाहिजे आणि ऊस उत्पादन शेतकऱ्यांना प्रति टन 3700 रुपये त्यांनी कारखानदारांनी दिलं पाहिजे. नसता नाही दिलं तर आम्ही कारखान्यावरही मोर्चा काढू आणि संबंधित शासनाकडे तक्रार मुख्यमंत्र्याकडे नोंदवू. त्याचीच नोंद नाही घेतली तर राज्यपालकडे देखील नोंद आणि तक्रार नोंदवू आणि गरज पडल्यास आम्ही राज्यपाल भवनावर संघटनेच्या वतीनं हजारो लोकांच्या वतीनं मी मोर्चा काढील. धरणं आझाद मैदानावर मुंबईला धरणं जवळ आंदोलन शेतकऱ्यासाठी करील हे निश्चित आहे.
आपण विद्यार्थी दशकापासून एकनिष्ठपणाने काँग्रेस पक्षामध्ये काम करत आहात आणि याबाबत पोटनिवडणुका जी लोकसभेची होती त्यामध्ये रवींद्र पाटील चव्हाण यांचा विजय झाला आहे. तर त्या उमेदवाराबद्दल आणि त्यांच्या विजयाबद्दल आपण काय नेमके सांगू शकाल?
मी जरी पुरोगामी सरपंच संघटनेमध्ये अध्यक्ष या नात्यानं काम करत असेल तरी मूळ मी काँग्रेसचा कार्यकर्ताच आहे आणि कार्यकर्ता असल्यामुळे रवींद्र चव्हाण साहेबांना काँग्रेस पक्षाने इथे भरघोस मताधिक्याने निवडून द्यायला पाहिजे होतं, तरी पण क्वालिफाईड म्हणजे शिकले सवरलेल्या कर्मचाऱ्याच्या बॅलेट पेपरवर निवडून आले. त्याबद्दल मी सर्व दिलेल्या लोकांचाही त्यांच्याबद्दल आभारी आहे आणि कर्मचाऱ्यांचा देखील मी पाठिंबा त्यांनी त्यांना दिल्यामुळे ह्या पक्षाच्या वतीनं, काँग्रेस पक्षाच्या वतीनं आणि मी पुरोगामी सरपंच संघटनेच्या वतीनं त्यांचा देखील मी आभारी राहील.
ज्या महाराष्ट्रामधील अनेक उमेदवारांचा जो विजय झालेला आहे तर त्याकडे आपण कसे पाहता?
कारण माझं वैयक्तिक असं मत झालेलं आहे, कारण ह्या काँग्रेस या विधानसभा मतदारसंघ नायगावमध्ये काँग्रेस आणि BJPच्या उमेदवार आणि काँग्रेसच्या उमेदवारांनी विधानसभेच्या पैसे आणि भरपूर मतांना देऊन त्यांनी विजय प्राप्त कमी जास्त मतांना कोणीही निवडून येऊ दोन्हीपैकी, पण ह्या दोघाही लोकांना पैसे वाटप केलेले आहे. ह्या सगळ्या जनतेनं बोलत आहे आणि त्या जनतेनं सरळ सरळ पैसे घेऊन मतदान त्यांना दिलेलं आहे. त्याबद्दल देखील मी या दोन्ही उमेदवाराच्या बाबतीत निवडणूक आयोगाकडे तक्रार नोंदवणार.
महाराष्ट्रामध्ये झालेल्या सार्वत्रिक विधानसभा निवडणुकीमध्ये एकतर्फे महायुतीचा विजय झालेला आहे आणि महाविकास आघाडीचा पराभव झालेला आहे. याबाबत आपले मत?
यामध्ये मला असं वाटते, माझं स्वतःचं मत असं आहे की या EVM मशीनमध्ये काहीतरी बदल झालेला आहे. कारण काय, महाविकास आघाडीचं जवळपास सरकार येईल असं सगळ्यांचं वातावरण होतं पूर्ण महाराष्ट्रामध्ये, पण महाविकास आघाडीला बहुमत तर आलंच नाही, पण फार कमी लोकसंख्येनं यांचे उमेदवार निवडून आले आणि 220च्या वर महायुतीचं सरकार स्थापन होण्यासाठी भरपूर मतदान आणि निवडून दिल्याबद्दल त्या EVM मशीनमध्ये माझा संशय आहे आणि ती तक्रार मी निवडणूक आयोगाकडे करणार आहे.
नायगाव मतदारसंघातून पुरोगामी सरपंच संघटनेच्या वतीने आपण अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक लढविला आहात आणि यामध्ये आपला पराभवाला समोर जावे लागले. याबाबत मतदाराविषयी आपण काय सांगू शकाल?
नायगाव विधानसभा मतदारसंघात अपक्ष उमेदवार संघटनेच्या मार्फत मी उभा होतो आणि मला जरी पराजय झाला तरी सर्व मतदारांचा, विधानसभा मतदारसंघातील सर्व मतदारांचा मी आभारी आहे आणि आभारी आहे.